हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहल Free Loving Artमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मस्त असं तोरण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण माझ्या भरपूर साऱ्या मैत्रिणींच्या कमेंट्स होत्या की अजूनही काही काही छान छान तोरणाच्या डिझाईन्स आमच्यासोबत शेअर करा आणि म्हणूनच मी आज शिलाई न करता बनवता येणार असं तोरण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी सुंदर असणार आहे, घरातल्याच साहित्यापासून असणार आहे आणि हे कसं बनवायचं हे जर जाणून घ्यायचं असेल तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. माझ्याकडे ब्लाऊज पीसमधलं उरलेलं कापड आहे, म्हणजे कोणतीही लेस नाही आहे किंवा असं रँडम कापड उरलेली पट्टी आहे. आता तुम्ही म्हणाल की बरेच वेळा मी अशाच पद्धतीची कापड देते, तर शिलाई न करणारे लोक त्यांच्याकडे असे कुठून कापड येतील? तर काहीही हरकत नाही, तुम्ही तुमच्याकडे एखाद्या घरामध्ये ब्लाऊज पीस आपण एखाद्या साडीमधून काढलेला असतो त्याचं कापड तुम्ही कट करून घेऊ शकता. कारण जर तुम्हाला तो शिवायचा नसेल किंवा तुम्ही एखादी लेस 1 मीटर ते 1.5 मीटर तुम्ही विकत आणू शकता अशा पद्धतीची आणि ते वापरू शकता. तर मी इथे शिलाई करायची नाही आहे म्हणून हात शिलाई करते, कारण ज्या लोकांकडे मशीन नाही आहे अशा लोकांना सुद्धा आपलं हे तोरण बनवता यावं एवढाच उद्देश आहे. म्हणून मी अशा पद्धतीने साईडहून अर्धा इंच आतमध्ये दुमडायचं आणि हात शिलाई करून घ्यायची आहे. आता हात शिलाई तर अगदी सोपी असते, प्रत्येकाला जमेलच. आणि मी चारही बाजूंनी व्यवस्थित हात शिलाई करून घेतली. आता ह्या माझ्याकडे माझ्या मुलीच्या जुन्या बांगड्या आहेत. आता ह्या जर जुन्या बांगड्या कुठेतरी उपयोगाला येतील म्हणून मी खूप दिवस झाले अशा ठेवल्या होत्या, तर डोक्यात आलं की याच यूज कराव्यात. आता यासाठी मी इथे खणचं मटेरियल यूज केलेलं आहे. तुमच्याकडे जर खण नसेल किंवा तुम्हाला खणचं नको असेल तर तुम्ही कोणतंही कॉन्ट्रास्ट असं एखादं मटेरियल यूज करू शकता. तर मी इथे बांगडी ठेवून आपल्याला असा गोल करून घ्यायचा आहे त्याच्या भोवती. अशा पद्धतीनेच कापड बसावं, कारण आता माझ्या मुलीच्या बांगड्या आहेत तर छोट्या आहेत, त्यामुळे मी 5 इंच बाय 5 इंचाचं एक चौकोन कापड कट करून घेतलं होतं. तुमच्याकडे जर मोठी बांगडी असेल तुमची तर तुम्ही थोडंसं एक्स्ट्रा कापड कट करून घ्या. अंदाज घेऊन तुम्हाला असं सर्कल कट करायचं आहे, त्याचं सर्कल बनवायचं आहे, त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा अंदाज घ्या आणि एक अंदाज घेऊन मग तुम्ही उरलेले कापड कट करून घ्या. तर अशा पद्धतीने मी पाठीमागून एकदम पॅक करून घेतलेलं आहे धाग्याने की सहजासहजी ते निघणार नाही. आणि अशा पद्धतीने आपल्याला पाठीमागचा उरलेला भाग कट करून घ्यायचा आहे. अगदी टाईट होतं, धाग्याने पॅक करून घ्यायचं आहे व्यवस्थित. मी अशा पद्धतीचेच बांगड्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. मला जितक्या पाहिजेत तितक्या मी बनवून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये कोणतंही मेजरमेंट नाही आहेत किंवा क्वांटिटी नाही आहे की एवढ्याच झाल्या पाहिजेत. मी आणखी एक बनवून दाखवते, ज्यांना पहिल्या सर्कलमध्ये जर समजलं नसेल तर तुम्ही इथे प्रॉपर बघू शकता की बांगडीच्या वरून आपल्याला कापड लावायचा आहे. वरचा भाग एकदम प्लेन झाला पाहिजे आणि पाठीमागे आपल्याला अशा पद्धतीने एक गट्टा करून घ्यायचा आहे. त्याला धाग्याने अगदी पॅक टाईट करून घ्यायचा आहे आणि धाग्यानेच आपल्याला तिथे एक टाका देऊन आपण पॅक करून घेणार आहोत. सहजासहजी आपला हा धागा निघाला नाही पाहिजे. तुम्ही पूर्णपणे पॅक करू शकता, चिकटवू शकता, ग्लूगनचा वापर करू शकता, पण हे अगदी इझी आहे धाग्याने पॅक करणं. आणि आपल्याला हा जो उरलेला भाग आहे तो सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने आहेत आणि हे अशा पद्धतीच्या बांगड्या तुम्ही छोट्या मोठ्या सुद्धा तयार करू शकता. आता इथे मी खणचं मटेरियल घेतलेलं आहे, ते आहे प्लेन, त्यावरती कोणतीही डिझाईन नाही आहे म्हणून मी इथे मिरर चिकटवते, कारण खूपच सिंपल प्लेन दिसू नये म्हणून. जर तुमच्याकडे मिरर नसतील किंवा तुम्ही जर डिझाईनवालं कापड वापरलेलं असेल तर कोणतंही इथे मिरर किंवा मोती काहीही लावायची गरज नाही आहे. ऑलरेडी तुमच्या जर कपड्यावरती जर डिझाईन असेल छानशी तर तुम्ही तसंच ठेवू शकता. आता जर सिंपल प्लेन कापड वापरलं तर तुम्ही अशा पद्धतीने कोणतीही डिझाईन त्याच्यावरती करू शकता. तुम्ही पेंट करू शकता किंवा मोती चिकटवू शकता, अशी मिरर चिकटवू शकता, खूप सुंदर सुंदर डिझाईन्स तयार करू शकता. तर अशा पद्धतीने मी हे 9 सर्कल कट करून पॅक करून त्याच्यावरती मिरर वर्क करून घेतलेला आहे. आता त्याला छानशी सूट व्हावी म्हणून वरची जी पट्टी आहे त्यावरती सुद्धा मी छोटे छोटे मिरर लावून घेते. अगदी मी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि प्रत्येकाच्या घरामध्ये असे साहित्य असेल अशाच पद्धतीचे मी प्रोडक्ट्स तुमच्यासोबत शेअर करत असते. जर तुम्हाला हे आवडत असतील तर प्लीज लाईक करा, व्हिडिओ शेअर करत जा तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत. जितका तुम्ही शेअर कराल तितका उपयोग होईल दुसऱ्या लोकांसाठी सुद्धा. कमेंट करून मला नक्की सांगत जा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला किंवा अशा पद्धतीचे व्हिडिओ आवडतील का. तर मला नेक्स्ट व्हिडिओ बनवण्यासाठी एक एनर्जी मिळते, सब्जेक्ट मिळतो, त्यामुळे तुम्ही प्लीज कमेंट करून मला नक्की सांगत जा. बोलता बोलता मी थोडंसं पुढं गेले तर आपण जे बांगड्या तयार करून घेतल्या होत्या त्या आपल्याला इथे चिकटवायच्या आहेत. म्हणजेच तुम्ही चिकटवू सुद्धा शकता, पण मी इथे प्रॉपर स्टिच करून घेते, हाताने हात शिलाई करून घेते. तर जी बांगडी आहे ती लावून घ्यायची आहे ज्या भागात आपल्याला लावायची आहे. आता माझ्याकडे इथे डिझाईनवालं कापड आहे त्यामुळे मला प्रॉपर मेजरमेंट घ्यायची गरज लागत नाहीये, कारण मला त्या त्या डिझाईनवरती ते बांगडी लावून घ्यायची. पण तुमच्याकडे जर अशा डिझाईनचं कापड नसेल तर तुम्ही मेजरमेंट घ्या, किती अंतरावरती तुम्हाला ही बांगडी लावायची आहे हे ठरवा आणि मग तुम्ही एक एक बांगडी अशा पद्धतीने लावू शकता. तर मी इथे धाग्याने पॅक केलेली आहे, अगदी सिंपल आहे, 3 टाके द्यायचे आहेत आणि आपल्याला हे बांगडी व्यवस्थित पॅक होते.
आता तुमच्याकडे याऐवजी तुम्ही फेविकॉल किंवा फॅब्रिक ग्लू, फेविबॉन्ड याचा कशाचाही वापर तुम्ही करू शकता इथे. आता सिंपल मोती आहेत माझ्याकडे दोन कलरचे, एक गोल्डन आणि ऑफ व्हाईट. मला कन्फ्यूज होतं की कोणते वापरू यामध्ये मोती, तर मग परत विचार केला की हे दोन्हीही आपण वापरू शकतो. मग मी 3-3 मणी मिक्स करून मी हे दोन्ही कलरचे मोती आहेत हे मिक्स केलेत आणि अंदाज घेऊन की बांगडीच्या खाली आपल्याला किती हे मोती पाहिजेत असा अंदाज घेऊन आपण हे तयार करून घ्यायचं आहे. प्रत्येक गोष्टीचे मेजरमेंट किंवा क्वांटिटी हे सगळं लागत नाही, कारण अशा गोष्टी आहेत या आपल्या डोळ्याला कशा छान दिसतील यावरती आपण बऱ्याच गोष्टी आपण ठरवत असतो. तशा पद्धतीने मी हे मोती आहेत हे लावून घेते. अगदी सोपी आहेत आणि अशी मोती अगदी इझिली कुठेही मिळू शकतात तुम्हाला, त्यामुळे हे यातलं असं कोणतंच साहित्य नाही आहे की तुम्हाला कुठे मिळणार नाही. तर याच पद्धतीने मी सगळ्या बांगड्यांच्या खाली असे मोती लावून घेणार आहे. मी छोटे छोटे आयडियाज तुमच्यासोबत शेअर करत असते, ज्या माझ्या मनामध्ये आयडियाज येतात की मला वाटतं की ही इतकी सोपी आयडिया आहे पण सुंदर बनणार आहे, तर ते तुम्हीसुद्धा बनवू शकाल अशी खात्री असते मला. म्हणून मी हे प्रत्येक गोष्ट तुमच्यासोबत मी शेअर करत असते. तर आता इथे वरती जे मणी दिसत आहेत गोल्डन कलरचे ते सुद्धा सेम मी धाग्याने एक एक पॅक करून घेतलेले आहेत एक एक इंचावरती. आता आपलं तोरण पुढून तर खूपच सुंदर झालेलं आहे, पण पाठीमागचा जो भाग आहे तो ओबडधोबड दिसू नये, सुंदर दिसावा यासाठी मी छोटेसे सर्कल आणि पाठीमागे एक पट्टी फेविकॉलने चिकटवून घेते. तुम्हाला मी लास्ट व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की तुम्ही फेविकॉलने चिकटवू शकता किंवा हाताने हातशिलाई करून सुद्धा हे पॅक करू शकता. तर आता हे सगळं झाल्यानंतर याचा फायनल लुक बघा आणि मला कमेंट करून प्लीज सांगा की हे तोरण तुम्हाला आवडलं का, कारण अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी एनर्जी वाया घालवता आपण हे तोरण बनवलेलं आहे.